आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
आशीर्वाद द्या, विश्वास द्या, सगळ्या गोष्टी होणार. हा, बँकेत पैसे आले का नाही? आले का नाही? तीन हजार
आमचे काय अजून आलेले.
तुम्ही फॉर्म उशिरा भरला, मग काय करायचं आम्ही?
पहिल्या टप्प्यात भरले त्यांचे आले, आता यायला लागले सगळ्यांचे.
पहिल्या टप्प्यात भरले त्यांचे आले पैसे, आले ना? रक्षाबंधनचे भाऊ ओळख झाली. हं? नाही नाही पाहायला पाहिजे. चल,
पालकमंत्री नामदार सुरेश भाऊ खाडे यांनी आज एरंडोली येथे भेट दिली. आपल्या बहिणींची भेट घेण्यासाठी पालकमंत्री रानातून मार्ग काढत घरी गेले. यावेळी भगिनींनी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांना राखी बांधून औक्षण केलं. अक्षरशः भगिनी रस्त्यावर भाऊंची वाट बघत थांबल्या होत्या. तसेच भाऊंनी गायकवाड व माळी यांच्या घरी सदिच्छा भेट देत राखी बांधून आशीर्वाद घेतले. या प्रसंगी एरंडोली येथील भगिनींच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. नुकतीच राज्य सरकारने बहिणींना लाडकी बहीण योजना करून ओवाळणी दिली. त्या पार्श्वभूमीवर सुरेश भाऊ खाडे यांनी असाच आशीर्वाद द्या, आम्ही असेच बहिणींना ओवाळणी देत जाऊ असं आवाहन केलं. सूर्यवंशी जाधव चव्हाण वस्तीवरील ग्रामस्थांनी सुरेश भाऊ खाडे यांचे रस्त्याला निधी दिल्याबद्दल सत्कार केला. लवकरच रस्ता डांबरी व्हावा अशीही मागणी केली. तसेच सुरेश भाऊंनी नक्कीच डांबरी करू, आपला भरभरून आशीर्वाद मिळाला तर सर्व काही साध्य होईल असे म्हणाले. यावेळी ग्रामस्थांनी माजी उपसरपंच महेश मोरे यांच्या कामाचे कौतुक सुरेश भाऊ खाडेंसमोर केलं.
मी भागातून जात असताना आम्ही एक प्रोग्राम असा आखला होता की ज्या वीर माता असतील, वीर पत्नी असतील, त्यांच्याकडे जायचं आपण आणि त्यांच्याकडून आपण भाऊ ह्या नात्यानं त्यांच्याकडून रक्षाबंधन करून घ्यायचा, हा एक नियोजन कार्यक्रम आम्ही आखला होता. आज आम्ही सोनी केलं, खंडेराजुरी केलं आणि आम्ही आता एरंडोलीला आम्ही येतोय. तिथून आम्हाला भोशाला पण जायचं आहे, म्हणजे बेडगला पण जायचं आहे. आपल्याकडे तसं म्हटलं तर सत्तावीस वीर माता वीर पत्नी ह्या होत्या, त्यामध्ये नाहीत आता, पण एक पाच सात लोक आपण आपल्याकडे आहे. तर त्यांना जाऊन भेटणं, त्यांना त्यांचे आशीर्वाद घेणं, त्यांना एक ताकद, भाऊ म्हणून ताकद देणं ही काळाची गरज आहे. त्यामुळे आम्ही इथं आलो. आज इथं कुठली वस्ती राव वस्ती सूर्यवंशी वस्तीसाठी जाताना रस्त्यावरती एवढ्या बहिणी माझ्या सगळ्या उभा राहिल्या आणि तीन हजार कालचे मिळाले, लय खुश आहेत. आणि आज तिने मला राखी बांधली. आज राखी बांधल्यानंतर वळण देतो आम्ही, पण आम्ही राखीच्या अगोदर ओवाळणी दिली आहे की नाही?
ओके.
हा, राखीच्या अगोदर ओवाळणी दिली. त्यामुळं त्यांच्या रक्षाबंधन, दिवाळी हे चांगल्यापैकी साजरी व्हावी ह्या उद्देशानं एक तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून, एक आमदार म्हणून, एक पालकमंत्री म्हणून हे माझे प्रयत्न असतील. हा रस्ता दिला दहा लाखाचा, तोही आनंद सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांच्या, माझ्या सगळ्या नेतेमंडळीच्या मनात आहे. थोड्या वेळी विश्वास द्या, ताकद द्या, आशीर्वाद द्या, थोड्या वेळ रस्ता डांबरी करून करून देऊ, हे माझा आज असतो. ओके, धन्यवाद सगळ्यांना रक्षाबंधनच्या शुभेच्छा. हा, आज त्या पुरणपोळी.